कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी मतदानाची प्रक्रिया सकाळी 7 वाजता सुरू झाली आहे. मतदार अगदी उत्स्फूर्तपणे मतदानासाठी येत आहेत. कणकवली तहसील कार्यालयातून आताच आकडेवारी प्राप्त झाली आहे. सकाळी 7 ते 9:30 या अडीच वेळेमध्ये जवळपास 2103 एवढ्या मतदारांनी आतापर्यंत मतदानाचा हक्क बजावला आहे. म्हणजे जवळपास आतापर्यंत 15% एवढं मतदान पार पडलेलं आहे. याच्यामध्ये जवळपास 912 स्त्री आणि 1191 पुरुष यांचा समावेश आहे. कणकवली शहरामध्ये आत्ताच्या घडीला तरी मतदान प्रक्रिया मतदार उत्स्फूर्तपणे मतदानासाठी बाहेर पडतायत. मात्र मतदान तरीही अगदी शांततेत सुरू आहे. कोणताही अनुचित विशेष प्रकार घडलेला नाही. नाही म्हणायला शहरातील शाळा क्रमांक 5 आहे, जेथे 3 मतदान केंद्रे आहेत. त्या शाळा क्रमांक 5च्या मतदान केंद्राबाहेरील एका इमारतीच्या गाळ्यावरती नारळ चिन्हाचे स्टिकर्स अडवले होते. याबाबत प्रभाग 17चे जे उमेदवार आहेत अबिद नाईक, जे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष देखील आहेत, त्यांनी आक्षेप घेतला. मतदान केंद्राबाहेर असं स्टिकर्स लावता येतात का, अशी विचारणा त्यांनी पोलिसांकडे केली. जर हे स्टिकर्स काढले गेले नाहीत तर मी स्वतः ते स्टिकर्स काढेन, असा इशाराही अबिद नाईक यांनी दिला होता. मात्र पोलिसांनी तिथे धाव घेतली आणि ते स्टिकर्स तात्काळ काढून टाकले आहेत. बाकी सद्यस्थितीत कणकवली शहरामध्ये वेगवेगळ्या पक्षांचे जे नेते आहेत, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीर नलावडे, कणकवली शहर विकास आघाडीचे उमेदवार संदेश पारकर हे शहरात ठिकठिकाणी फिरत आहेत, आढावा घेत आहेत, कार्यकर्त्यांची गाठीभेटी घेत आहेत. मात्र एकंदर सध्याची परिस्थिती अगदी शांतपणे मतदान सुरू आहे. दरम्यान काही वेळापूर्वीच माजी आमदार वैभव नाईक यांनी शाळा क्रमांक 5 येथे आपल्या मतदानाचा हक्क बजावला होता. कणकवली शहरामध्ये शहर विकास आघाडीला वातावरण पोषक आहे असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आपले दोन्ही बंधू जे निवडणूक रिंगणामध्ये आहेत, सुशांत नाईक आणि संकेत नाईक, हे दोघेही चांगल्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे. याच वेळेस त्याच शाळा क्रमांक 5 येथे शहर विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार संदेश पारकर यांनीही भेट दिली होती. त्यावेळी त्यांनी देखील शहर विकास आघाडीच्या विजयाचा अंदाज व्यक्त केला होता. त्याच प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक 13 मध्ये भाजपच्या वतीने अमोल रासम निवडणूक रिंगणामध्ये आहेत. त्यांनीही कणकवली शहरामध्ये कोणतेही वेगळं परिवर्तन घडणार नसून भाजपलाच पुन्हा एकदा मतदार संधी देतील असा विश्वास व्यक्त केला आहे. दरम्यान आता साधारणपणे 10 वाजून गेले आहेत. आणखी एक अर्ध्या तासाभराने आपल्याला मतदानाची दुसरी आकडेवारी मिळेल अशी माहिती तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांनी दिली आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, Kokansad Live, कणकवली.